नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय ओबीसी. मी डॉक्टर धर्मराज चव्हाण वासुदेव समाजाचं प्रतिनिधित्व करतो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्या तऱ्हेची राजकीय परिस्थिती मागच्या काही दिवसापासून उद्भवलेली आहे, त्यामुळे इथला गरीब ओबीसी त्याचबरोबर भटकाविमुक्त हा भयभीत झालेला आहे. त्या अनुषंगाने येणाऱ्या सव्वीस फेब्रुवारीला नूतन ग्राउंड येथे दुपारी तीन वाजता भटकेमुक्त व ओबीसीची आरक्षण बचाव महाएल्गार सभा याचं आयोजन केलेलं आहे. या सभेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि छगन भुजबळ साहेब हे संबोधित करणार आहेत. तरी मराठवाड्यातील सर्व भटकेमुक्त, त्याच्या वासुदेव असेल, गोंधळी असेल, वैदू असेल, वडार असेल, फाशीपारधी असेल, कैकाडी असेल, मसनजोगी असेल, शिकलकर असेल आणि तत्सम जेवढ्याही भटक्या मुक्तांच्या जाती आहेत, या सर्व जाती समूहांना मला आव्हान करायचं आहे की आपण जास्तीत जास्त संख्येनं या सभेला दुपारी तीन वाजता नूतन ग्राउंड येथे उपस्थित राहावे. आणि ज्या कलावंताच्या जाती आहेत, जसं की गोंधळी असेल, वासुदेव असेल, जोशी असेल, त्याचबरोबर वैदू समाजातील असेल, नंदीबैलवाले असतील, कडक लक्ष्मीवाले असतील, या सर्वांना माझी जाहीर विनंती आहे की आपण आपल्या पारंपरिक वेशभूषेमध्ये या कार्यक्रमाला यावे आणि आपल्यावर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम हे आदरणीय prakashambedkar साहेब आणि छगन भुजबळ साहेब यांच्या माध्यमातून करावं. त्यांच्याबरोबरच या कार्यक्रमाला माननीय किसन चव्हाण साहेब, माननीय विष्णू जाधव साहेब, माननीय प्रकाश अण्णा शेंडगे, संजयजी चव्हाण, टी पी मुंडे साहेब, लक्ष्मणराव हाके साहेब, अरुणाबा जाधव आदी मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत. तर आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी आलं पाहिजे. जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा. एक ओबीसी एक कोट ओबीसी. धन्यवाद.